ट्रांसफर हो गया, तो इसलिए वो बोल रहे उधर आने का है, उसको मिलने के लिए आने का बहुत दिन हो गया ना.
उनको मिलने के लिए कुठे चालला? तर आता चला, इंडियाची रिटर्नची जर्नी आमची चालू झालेली आहे.
तो आप क्या रूही क्या बोल रहा था रूही जाएगा?
रूबी में बाद में जाएगा, तो वो बोला बोला मैं इधर जाएगा आप आने के बाद. हम्म वो थर्सडे है ना, तो उधर केक है, प्लम केक.
शरू असं कधीच झोपत नाही, आता झोपलाय. झोप म्हणलं तरी झोपणार नाही आणि आज झोपलाय. अवघडल्यासारखं झालंय मला. सेम इथं पण तसंच आहे, पॅकिंगसाठी आहे ते, बॅग पॅक वगैरे करायचं असेल तर. हा, एच.
मग आपला कुठला होता?
हे बघा, हे लेटर्स लिहिलेले आहेत, सी डी ई एच. तर आपला आमचा एच आहे, तर आम्ही एच ला जातोय आता. रिझर्वेशन तिकीटचे हे असे काउंटर्स आहेत सगळे आणि अशा प्रकारचे एअरपोर्ट आहे. आता आम्ही आलो आहोत एच लाईन मध्ये. एच मध्ये एच मध्ये एच लाईन मध्येच आम्हाला यायचं होतं, तर एच ला आलेलो होतो आता. तर आता इथं लाईनला उभं राहायचं. तुम्हाला दाखवते. हम्म, खूप आवडलं. थांबा, उठला बघा, बरोबर बाबाकडे केला की उठून बसला. हे बघा, जागा झाला. आता असं वाटतं की झोपलंच नाही. बघा आता मला किती हाल केले. हा, कसं ना हुशार असं आहे.
पासपोर्ट काढा हातात घे.
चला, पासपोर्ट काढते, थांबा, नंतर बोलते तुमच्या बरोबर.
व्हिडिओ बंद कर मोबाईल मध्ये.
इथं तुमच्याकडे बॉक्स वगैरे जर असेल तर इथं रॅप करण्याचं काम केलं जातं, त्याच्यासाठी हे मशीन आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हे रॅप केलं जातं. हे बघा, इथं ना चेक इन चालू आहे, तर चेक इन साठी बघा असे लाईन्स आहेत.
घे घे, तुला दे. तुला दे माझ्याकडे.
घ्या.
चालू.
झोपेतनं उठलाय ना, त्याच्यामुळे त्याचा मूड बघा. तरी पण कोण म्हणणार का याला झोपेतनं उठलाय? आणि लगेच उठला की फ्रेश. तर इथे आम्ही आता चेक इन करत आहोत. सगळे डॉक्युमेंट वगैरे दाखवायचे, वेट करायचं. शरू काय करतोय बघा, आरामात बसलेला आहे. <laughs> ढकल दादू, ढकल. शरू
Push push.
Push कर, पुश कर. तिथं तिथं खाली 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 पुश. ए जायचं नाही त्याच्यातून आपल्याला बाळा, नाही जायचं.
Muscat to Bombay, gate number C seven.
धक्का दे त्याला, धक्का दे, धक्का दे.
Gate number C seven, please. Thank you. And phone number three one.
चल. तर आता आमच्या बॅगा गेलेल्या आहेत, आम्ही रिलॅक्स झालेलो आहोत. आता निवांत आम्ही जाऊ शकतो पुढे.
कळालं का तुला?
हो, पर्यंत मला व्यवस्थित कळालं.
इथपर्यंत नाही, ऍक्च्युली इथनं नसते.
म्हणजे मग आपण चुकीचं आलो का?
इथून इथून
हा मग ठीक आहे ना, आपण ते आपण ते काढून व्यवस्थित आलो ना, त्यात काय.
ते नसतं.
चला तर आता बघा, हा पण एकटा चालतोय. लास्ट टाइम सारखं नाही आहे ना बाबा, जरा चेंज झाले थोडं.
हम्म. चेंज झालंय, पण त्याला उचलून घेतलं पाहिजे.
काय लास्ट टाइमला त्यांनी मला त्रास दिलता आम्हाला, आता बघा तो चालतोय आपल्या पाठीपाठी बरोबर.
वॉशरूम.
आता आम्ही कुठं आलो आहोत बघा. तर आम्ही आमच्यासाठी नाही आलो आहोत घेण्यासाठी, यांच्या मित्राला हवा आहे म्हणून आलेलो आहोत. हा चल चल चल. हे काय चॉकोलेट आहे. मी हे पहिल्यांदाच बघितलंय, तुम्हाला दाखवते. तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा. चॉकलेट्स बघा भरपूर भेटतात बरं का इथं चॉकलेट्स, खूप टाईपचे चॉकलेट प्रत्येक एअरपोर्टला असताच हे मला वाटतं. आणि हा बघा ह्याला बसवला इथं, तर ह्याचे कसे चालले आरडाओरड.
खडी खडी पासपोर्ट आणि गेट पास काढ.
तर आता तुम्ही इथे बघू शकता आमचं प्लेन लागलेलं आहे आणि ते टाइम होऊपर्यंत इथं अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि आम्ही आता इथे थांबणार आहोत थोडा वेळ, अजून अर्धा पाऊण तास आहे, तोपर्यंत वेट करायचं, तोपर्यंत आम्ही वेट करणार आहोत. इकडे हा बघा, <laughs> त्याला तर वेगळीच एनर्जी आहे, कुठे जाईल तिथं वेगळीच एनर्जी असते आणि त्याची मस्ती काय वेगळीच. <laughs> झाला आता अर्धा तासाने जायचं, कंटाळा कंटाळा आला. आणि हे बघा आता मी तुम्हाला दाखवते एअरपोर्ट म्हणजे प्लेनचं जे आहे ते फर्स्ट केबिन जिथं पायलट वगैरे बसतात ना, मी पण पहिल्यांदाच बघितले, म्हटलं तुम्हालाही दाखवावं. आणि एअरपोर्टवर असं काही असतं वातावरण जे पण काय असेल ते, मी ज्या ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांना बघण्यासाठी, त्यांना पण माहिती असावं ह्याच्यासाठी मी जस्ट दाखवते. आणि एअरपोर्ट म्हणजे आपण आल्यानंतर जेव्हा आपण चालत प्लेनमध्ये जातो ना त्यावेळेला हे असं सेक्शन ॲड केलेलं असतं, तिथं असं सगळंच असतं आणि तिथून म्हणजे लेन एक तयार केलेली असते जे आपण प्लेनमध्ये तिथून चढणार आहोत, तर तिथं असं सगळं असतं आणि तिथून परत आपण ते अटॅच केलेलं असतं प्लेनच्या डोअरला आणि तिथून आपण आतमध्ये जाणार असतो. तर आम्ही अशा पद्धतीने चाललो आहोत. म्हटलं ज्याला कुणाला माहिती नसतं ना, आता जे मला माहिती नव्हतं अगोदर हे सगळं, त्याच्यामुळे मला खूप असं एक्साइटमेंट असायची की कसं असेल काय असेल. मग मी त्या लोकांसाठी दाखवते की ज्यांना माहिती नसतं किंवा काय त्यांना उत्सुकता असते बघण्याची, मग त्यांच्यासाठी मी हे दाखवते. तर प्लेनमध्ये मी एंट्री केली बघा, आतमध्ये चालले आणि हे फर्स्ट आहे ते म्हणजे मला वाटतं इकॉनॉमी काहीतरी असतं हे सुरुवातीला, एक्झॅक्ट मला आयडिया नाही पण I think economy असतं. आणि तिथे दोन दोनच सीट असतात आणि मागे जाल ना तुम्ही तर प्रत्येक लेनला असं तीन तीन सीट्स असतात बसायला. तर आम्ही नॉर्मलच बुकिंग केलेलं होतं, तर तसंच. आणि वरती स्टोरेज वगैरे असतं जे जे काही सगळ्यांना माहितीच आहे. फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि शरू कुठे बसलाय बघा, <laughs> बॉटल आणि याला काय म्हणणार,
ते ह्याचं आहे जेवणाचं.
ट्रे.
हा हा ट्रे बोलू शकतो आपण याला. जेवणाचं ठिकाण आहे, तर त्याच्यावर तो बसलेला आहे.
थोडा वेळ परत उतरेल.
पण बरं आहे, यावेळेस त्यांनी खरं जास्त दमवलं नाही ना,
नाही,
है ना? मागच्या वेळेस किती त्रास दिलेला त्यांनी, एवढा त्रास दिला ना, खूप भयंकर त्रास दिला.
आता झोपणार आहे तो.
म्हणजे आम्हाला अक्षरशः नकोसं वाटायला लागलं. पहिलं फ्लाईट आमचं होतं इंटरनॅशनल.
नाही नाही, आता झोपला तर ठीक आहे, नाहीतर मग जेवताना तर.
झोपेल झोपेल, नाही झोपणार, आता झोपणार तो. अं, पण मागच्या वेळेस आमचं पहिलं फ्लाईट फ्लाईट होतं इंटरनॅशनल आणि त्याला चार महिन्यापूर्वीच अं, फारसं कळत पण नव्हतं तेवढंसं त्याला. पण आता त्यांनी मस्त मजा केली आणि आम्हाला एवढा एवढा दमवलं नाही. नॉर्मली तेवढी मुलं दमवतातच, पण जास्त नाही दमवलं. <laughs>
मला दे. एक बॉटल कुठे गेली ग?
आहे खाली पडली.
विचार नहीं करा है.
मस्त फील आहे बघा. हे असं वरती स्टोरेज साठी सगळं आहे. मागे वळून बघतोय लगेच काय झालं. मी ऑब्विसली मी विंडो सीटलाच बसणार आणि मी विंडो सीटलाच बसलेली आहे. तर बघताय हे अं, कुठे माझा हात कुठे? हे बघा, हे विमानाचं पात. हे असं फ्लाईटमध्ये बसण्याचं ना एकेकाळी माझं स्वप्न होतं आणि आता ते पूर्ण होतंय. माझी ही तिसरी फ्लाईट आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर आम्ही एकदा या माझी ही तिसरी फ्लाईट आहे. याच्या अगोदर आम्ही एकदा मनालीला गेलेलो, तेव्हा मी पहिल्यांदा प्लेनमध्ये बसले होते, कारण ते मला बसायचं होतं, खूप माझी इच्छा होती. मग आम्ही त्याला पहिल्यांदा प्लेनमध्ये बसलेलो आणि पहिल्यांदा मला वाटतं अं, दिल्लीला काय मेट्रो होती ना ती, मेट्रोमध्ये पण मी दिल्लीच्या पहिल्यांदा बसले. अजून इंडियातल्या मेट्रोमध्ये पण मी बसलेली नाहीये. आणि अं, त्यानंतर शरू बरोबर ओमनला जाताना सेकंड फ्लाईट होता आणि हे आता थर्ड थर्ड टाईम आहे, म्हणजे ट्रिप थर्ड टाइम. आणि ह्याची फर्स्ट टाइम इंटरनॅशनल होती <laughs> आणि माझी असं आहे. तर याची फर्स्ट टाइम होती ती इंटरनॅशनलच होती डायरेक्ट आणि इंटरनॅशनल मध्येच तो फिरतोय आता सध्या. <laughs> अं, होय ना?
It brings us great joy to introduce Maharaja Club, India's frequent flyer program.
ये.
Enroll today on air india dot com on our app to unlock a world of unparalleled privileges and exclusive benefits across Air India and the Star Alliance network.
तर आता infant seat belt आहे हा.
We hope you enjoy our warm Indian hospitality and have a comfortable flight.
आमचा इन्फंट एका ठिकाणी थांबत नाही.
Thank you.
आमच्या इन्फंटला बांधल्या बांधल्यासारखं होतंय.
आणि इन्फंट इन्फंट काय म्हणायचं तुला? सीट बेल्ट पाहिजे की नको? तुला तर पहिला पाहिजे सीट बेल्ट. मम्मा पाहिजे तुला? देऊ देऊ. चला तर झालंय आता सगळं. आता फ्लाईट पण टेक ऑफ घेते. फ्लाईट टेक ऑफ घेतानाचा एक व्ह्यू तुम्हाला दाखवावं म्हटलं की लास्ट टाइम फक्त फोटोज शेअर करण्यात क- केले होते मी, व्हिडिओ असं जास्त काही करता आलं नाही. म्हटलं यावेळेस जरा व्हिडिओ करावा आणि तुम्हालाही दाखवावं. ज्यांना आवड असते, उत्सुकता असते बघण्याची, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. अ, ज्यांना माहिती आहे त्यांनी जास्त मनावर घेऊ नका. हा फोडा की बघूया की, फोडा की फोडा, हे आपल्यासाठीच दिले, फोडा. आपल्याला बघायचं त्यात काय, हे कशासाठी आहे हे आता बघा तुम्ही. त्यात काहीतरी लिहिलंय का आपण ते बघूयात. कशासाठी तुम्हाला सांगतेच पुढे.
देवी और सज्जनों, मौसम खराब होने के कारण।
हा जो पेपर आहे कागद, म्हणजे तो मे बी वोमिटिंगसाठी आहे, मला नक्की आयडिया नाही आहे. ज्याला कोणाला जर माहिती असेल याविषयी तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
पहिल्यापेक्षा होय, पहिल्यापेक्षा या बरं वाटतं.
हम्म बरं वाटतंय.
येतोय का traval?
तर आता हे माझं जेवण होतं जे की नॉनव्हेज होतं. त्यामध्ये बटर, एक स्वीट आलेलं, पास्ता आलेला आणि काय म्हणतात ते पाव होता एक, आणि चिकन करी थोडीशी आणि राईस, असा पद्धतीचं नॉनव्हेजचं जेवण होतं. सेम व्हेज होतं, त्याच्यामध्ये दोन फक्त भाज्या वेगवेगळ्या होत्या. आणि आता आमचं फ्लाईट पण टेक ऑफ करतंय, ज्याची आम्ही खूप वाट बघत होतो. पटकन एकदा फ्लाईटची जर्नी जेवढी वाटते ना तेवढी सोपी नसते बरं का, म्हणजे ज्यांची लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी. कारण एक वेळ ट्रेनने आम्हाला तर बरं का, आम्हाला ट्रेननी जरा बरं वाटतं, पण फ्लाईटने थोडंसं म्हणजे नकोसं वाटतं, कारण खूप कंटाळवाणं होऊन जातं. कारण त्याच्यामध्ये आपण मोबाईल नाही यूज करत आहे, काहीच नाही, तर मग ते खूप कंटाळवाणं होऊन जातं. त्याच्यामुळे फ्लाईट नको वाटतं जरा. पण ठीक आहे, यावेळेचं थोडंसं फ्लाईट चांगलं होतं, त्याच्यामुळे जरा त्रास नाही झाला. आणि शरू पण आरामात झोपला, त्याच्यामुळे आम्हालाही बरं वाटतं. लगेच आमचं जेवण वगैरे व्हायच्या अगोदर शरू झोपला होता, त्याच्यामुळे आम्ही आरामात जेवण केलं आणि आता आम्हालाही खूप झोप आले. तर आता हे फ्लाईट टेक ऑफ झालेलं आहे आणि आता आम्ही पण मस्त झोप घेतो. सकाळी आम्ही चार वाजता एअरपोर्टवर उतरलो होतो. त्याच्यानंतर तिथून आम्हाला बस होते एअर म्हणजे एअरपोर्टला ड्रॉप करण्यासाठी, जिथे फ्लाईट लँड झालं तिथून जाण्यासाठी.
एक मिनिटात झोप काढून आले.
हो, आमचे डोळे बघा मधनं उठून. आता आम्ही इंडियामध्ये पोहोचलेलो आहोत. आवाज येणार नाही आपला.
बरोबर चार वाजता फ्लाईट लँड.
चार वाजता दोन पंचावन्न झाले, तीन
लँड झाली.
दोन पंचावन्न झाले, चार वाजता land
अरे लँड.
हा, असं म्हणा की चार वाजता लँड झाले.
इंडियातले चार.